प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भगवंत देवस्थान ट्रस्ट व सद्गुरू बोधराज भक्त मंडळ बार्शी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक शुक्रवार पंचवीस सात पंचवीस पासून श्री भगवंत मंदिरात दररोज सायंकाळी सहा ते सात या वेळेत श्रावण मास प्रवचनमालेचे आयोजन करण्यात आलेले आहे या प्रवचनमालेचे निरूपणकार श्री श्री गुरु हरिभक्त डॉक्टर जयवंत महाराज बोधले यांच्या अमृतवादीतून यावर्षी श्रीमद भागवत कथा चिंतन या विषयावर संपूर्ण महिनाभर निरूपण होणार आहे ही प्रवचन माला दोन हजार तीन मध्ये बार्शीमध्ये सुरू करण्यात आली दोन हजार तीन पासून कोरोनाचे दोन वर्ष सोडले तर अखंड आणि सतत ही प्रवचनमाला आज एकविसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे प्रवचनमालेनं खूप मोठी उंची गाठलेली आहे आणि त्याचं महत्वाचं एक कारण म्हणजे या प्रवचनमालेमध्ये श्री गुरु जयवंत महाराज बोलले हे कुठलंही मानधन घेत नाही भगवान देवस्थानचं किती असो सद्गुरु बोधराज भक्त मंडळ असो यापैकी कोणीही त्यांना मानधन देत नाही ही भगवंताच्या चरणी अखंड सेवा त्यांनी कायम ठेवलेली आहे निरपेक्ष अशा प्रकारचे निष्कांत प्रयोग त्यांच्या हातून तिथं घडतोय आणि हा अविरत चालू राह हा यज्ञ वाणीचा हा यज्ञ वाघयज्ञ अविरत चालू राहणार आहे यापूर्वी दोन हजारला तीनला हरिपाटानं सुरू झालेली ही प्रवचनमाला उत्तरोत्तर वाढत गेली नारद सूत्र असेल त्यानंतर वेगवेगळ्या संतांची चरित्र व चिंतनं त्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र व चिंतन एकनाथ महाराजांचं चरित्र व चिंतन नामदेव महाराजांचं चरित्र व चिंतन तुकाराम महाराजांचं चरित्र व चिंतन मुक्ताबाईचे ताटीचे अभंग सांगदेव पासष्टी असे विविध विषय या एकवीस वर्षामध्ये बारशीकरांना या ठिकाणी श्रवण सुखाचा लाभ किंवा श्रवण सुखाच्या राज्यावर बसवण्याचं महत्वाचं काम महाराजांनी केलेलं आहे आणि अशा प्रकारे त्याचबरोबर दरवर्षी श्रावण महिन्यात एक नवीन अशा प्रकारच्या आध्यात्मिक विषयावर अभ्यासपूर्ण निरूपण महिनाभर होत असल्यामुळं बार्शी व बार्शीच्या पंचक्रोशीतील लोकांमध्ये ही प्रवचनमाला अत्यंत लोकप्रिय झालेली श्रावणाची अगदी आतुरतेनं चातक पक्षी पावसाची जशी वाट पाहतो तसं बार्शीतले श्रोते हे श्रावण मास प्रवचनमालेची आतुरतेनं वाट पाहतात आधीच श्रावण हा पवित्र महिना कारण बालकवी म्हटलेला श्रावणमाशी हर्ष मानशी हिरवळ दाटे येते सरसरशी कडे क्षणात सरसर पडे आणि पुढे ते म्हणतात की देवदर्शना हर्ष माईना हृदयात वधुनी त्यांच्या तोंडून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत हा श्रावण महिन्याचा महिमा त्यात हा पवित्र असा आपला महिन महिन महिना आणि सगळी सृष्टी की अशा प्रकारे हिरवीगार पिकं शेतामध्ये डोलतायत आनंदीत आनंद गणेश तिकडे तिकडे चुलीकडे असं वातावरण आहे आणि अशा आनंदमय वातावरणामध्ये आणखीन भर पडते की या बोधले महाराजांच्या प्रवचनमालेची आणि अशा प्रकारे हे बोधामृत गेली एकवीस वर्ष वार्षिकर एवढे भाग्यवान आहेत एवढ्या दीर्घकाळ एखादी प्रवचनमाला अशी सतत चालावी आणि उत्तरोत्तर ते एका उंचीवर जात राहावी अशा प्रकारे कुठेही घडत नाही पण असे त्या बारशीकरांचं भाग्य कदाचित भगवंताच्याच कृपेनं बारशीकरांना हा अमृत बोधामृताचा लाभ या ठिकाणी मिळतोय आणि अशा प्रकारे ही प्रवचन मला यशस्वी करण्यासाठी भगवन देवस्थान ट्रस्ट बोधराज भक्त मंडळ सर्व डिजिटल मीडियाचे पत्रकार प्रिंट मीडियाचे पत्रकार या सगळ्यांचं दोन हजार तीनपासून आज मितीपर्यंत संपूर्ण सहकार्य आणि त्यांचंही सहकार्य निष्काम आहे की मी या ठिकाणी आवर्जून सांगतो आणि अशा प्रकारे या प्रवचनमालेचा वारशीकरांनी वार्षिक पंचक्रोशीतल्या लोकांनी लाभ घ्यावा ही सगळं